गंमत निवडणुकीची. जोरजोरात भाषणबाजी सुरू आहे. तशी सगळ्या जनतेला ही एक वेगळी पर्वणी असते ना. नेते येतात आपल्या आपल्या उमेदवारासाठी या शहरातून त्या शहरात, खूप भागमभाग करतात, पण भाषणामध्ये कधीकधी जे पोटात आहे ते ओठावर येऊन जातं. असंच एका नेत्याचं भाषण आणि त्याच्यातली काही वाक्य मला मोठी गंमत वाटली आणि मग ही गंमत तुमच्या मनापर्यंत पोहोचवणारच, पण जाता जाता मी पण मग एक संदेश देणार, त्यासाठी हा व्हिडिओ. त्या नेत्यांनी स्पष्ट भाषणात उच्चारलं की माझ्या मुलाच्या भवितव्यासाठी, कदाचित माझ्या मुलांच्या असंही त्यांना म्हणायचं असेल, कारण दुसरा पण मुलगा हळूहळू याच वाटेवर येतोय असं दिसतंय. माझ्या मुलाच्या भवितव्यासाठी मशालीला मत द्या. आणि आपले ज्येष्ठ नेते ज्यांचं वय चौऱ्याऐंशी आहे, ज्यांनी पन्नास पंचावन्न वर्ष आपल्या या देशासाठी दिली, राजकारणाला दिली आणि गोरगरिबांची कामं करण्यात आयुष्य घालवलं, त्यांच्या मुलीच्या भवितव्यासाठी मतदार बंधू भगिनींनो तुतारीला मत द्या. आणि हो, ज्या पंतप्रधानाला मानवी बॉम्बने उडवलं गेलं त्यांच्या पत्नी सोनिया गांधी, केवढी मोठी तडजोड त्यांनी आयुष्याशी केली, मग त्यांच्या मुलाच्या भवितव्यासाठी हाताला मतदान करा. अशी काही भाषणं ऐकली की मला माझ्या मतदार बंधू भगिनींना सावध करावंसं वाटतं. अरे, जो परिवारवाद संपला पाहिजे आपल्या देशातनं, याच्यासाठी काही लोक धडपडतायत. म्हणून मतदारांनो, बंधू भगिनींनो, ही माणसं, हे नेते जर आपापल्या मुलांचं मुलीचं भवितव्य आपल्याला जागरूक करत आहेत की यांच्या भवितव्यासाठी तुम्ही असं करा तसं करा, आता मी तुम्हाला एकच सांगतो की आपल्या पोराबाळांच्या भवितव्यासाठी त्यांचं भवितव्य नक्की पाहणार कोण आहे? या महायुतीच्या उमेदवारांना आणि भाजपा सरकारला, जे की राष्ट्रहित पाहत जीवन जगतायत गेली अनेक वर्ष आणि काहीतरी या राष्ट्रासाठी भरीव करू इच्छितात, हा परिवारवाद संपुष्टात आणून एक चांगलं राष्ट्र, आपल्या भारत देशाचं नाव या जगाच्या नकाशावर सर्वोच्च स्थानी नेण्यासाठी धडपडतायत.
आणि ज्या अनिष्ट गोष्टी घडू शकतात इथून पुढं त्या टाळायच्या असतील तर या नेते मंडळींच्या मुलामुलींचं भवितव्य पाहूच नका असं मी तर म्हणेन. राष्ट्रहित जी लोकं बघतायत, जो उमेदवार प्रामाणिक दिसतोय, ज्याच्या मनामध्ये खरोखर राष्ट्रप्रेमाची धगधगती ज्वाला आहे, अशा लोकांनाच पुढे येण्यासाठी आपण नक्कीच मदत करूयात. अनमोल दान मतदान, बहुमोल मत आहे. पैशामध्ये आणि पार्ट्यांमध्ये आपली मतं नका विकू. तुम्हाला हजार ते पाच हजार रुपयात विकत घेऊन पाच पाच वर्ष मलिदा खाणाऱ्या लोकांना पुन्हा पुन्हा त्याच खुर्च्यावर आणून बसवू नका, ही पण मी कळकळीची विनंती करतो. निवडणूक थोडीशी आपल्याला सिरियसली घ्यावी लागेल ना. म्हणूनच मित्रांनो, फक्त स्वतःच्या पोराबाळांचं भवितव्य डोळ्यासमोर ठेवून भाषणबाजी करणाऱ्या नेत्यांना आता त्यांची त्यांची योग्य जागा दाखवण्याची हीच वेळ आहे. आणि यानंतर मात्र असे चेहरे पुन्हा दिसले नाही पाहिजेत, यासाठी आपल्या जागरूक नागरिकांमधून खूप लोकांनी पुढे येण्याची गरज आहे. कारण देशाला चांगल्या माणसांची खूप मोठी आवश्यकता आहे आणि ते जर उपलब्ध नाही झाली चांगली माणसं तर मात्र या देशाचं काही खरं नाही, हे सुद्धा नक्कीच मनामध्ये थोडीशी भीती पण वाटते. चला आशा करूयात काहीतरी सकारात्मक बदल नक्की घडेल आणि जी काही परंपरा आहे आपल्या या हिंदुस्थानची ती परंपरा टिकून राहील आणि भारत सर्वश्रेष्ठ राष्ट्र जे पूर्वी होतं तेच पुन्हा एकदा तो खिताब मिळवून आपण सर्वोच्च स्थानी नक्कीच जाऊयात, याच अपेक्षेसह आज इथंच थांबतो. जागरूक राहा आणि सावधानतेने पावलं उचला.